उतर उतर खाली.
आओ आओ.
काय भानगड? हा,
बघ ना ग, सोडायला घेऊन आले तिकडे मला.
कमून?
का म्हणून म्हणजे विचारा ना तुमच्या पोरीला. अहो फोनच नुसता खाली नाही, नुसतं ह्याचा फोन आला त्याचा फोन आला, यांनी हे सांगितलं त्यांनी ते सांगितलं. अहो आम्हाला अंगची बुद्धी आहे का नाही काय?
अगं तुझ्यासोबत बोलते ना मी, म्हणून चिडून मला इकडे सोडायला घेऊन आलेत.
अहो तुमच्या सोबत नाही बोलत नुसतं, तुमचं बोलणं झालं की आला ह्या बहिणीचा फोन, त्या बहिणीचं झालं की आला त्या बहिणीचा फोन. काय काम असतं यांचं रोज
मग काय गणका सोडून द्यावा काय? फोनवर नाही बोलत, मला दिल्लीची बातमी कळती बोललं तर काय गरज होती एवढी आपटून धुपटून आणायची पोरगी?
आणायची म्हणजे?
मग
अहो कायम फोन फोन फोन. तुमचं फोन झालं, बहिणीचं झालं, माझी काय हरकत नाही, फोन रोज का करीना, तुमची प्रेमाची माणसं आहेत.
हा.
अहो पण नुसतं घरातल्या गोष्टी सारखं विचारायची काय गरज आहे बहिणीला? आम्ही हे करणारे ते करू का, ते करणारे ते करू का, आणि मग बहिणीने तिकडनं सांगायचं, हिने इकडनं बोलायचं. अहो घरात कायम भांडणं आहे त्याच्यामुळं.
अहो बहिणी बाळा बोलत आहेत, ही गो चुकली असन, बोलली असन.
हिला बहिणी बाळ्या ना, आम्हाला बहिणी नाहीत का? आम्हाला भाऊ नाहीत का? पण घरातल्या गोष्टी सांगतोय का आम्ही बाहेर? अहो असतं काय महत्वाचं? अहो छोटी छोटी भांडणं बहिणींना फोन करून सांगायची गरज आहे काय? आमच्या घरी हे झालं आणि ते झालं, आम्हाला आमची बुद्धी नाही.
होय बाई, काय केलं ग ताई?
आणि ते झालं तुमचा फोन कायम. तुम्हाला काय करायचं? आम्हाला आमचा संसार नाही का? फोन आपलं कामापुरतं करीत जा ना, नाही तर एक काम करा, तुम्हाला लेक काळजी असेल ना लेकीची, तुम्हीच तिकडे राहायला चला, नाही तर हिला इथे येऊन घातली मी आता.
फोनसाठी बोलण्यासाठी एवढं बोलणं बंद करता तुम्ही?
बोलणं बंद करता? अहो मी तुम्हाला अजून तेच सांगतोय, बोलायचं माझी काही अडचण नाही, घरातल्या गोष्टी घरात ठेवायच्या, बाहेर कशाला सांगायचं?
अहो मग स्वतःच्या आईला बहिणीला नाही सांगायचं तर मग कोणाला सांगायचं?
अगं पण सांगायची काय गरज आहे? आणि आईला आणि बहिणीला आणि सासू कोण आहे? आईसारखी नाही का तुझ्या? का उगा वरच्यावर मालिका बघून त्यांना आई आई हाक मारायची?
अहो
तसली थेरं थांबवा आता. अरे तुम्ही सासू सासरे जर आईबाप बघितले ना तर ह्या आईबापांची कधी तुम्हाला आठवण सुद्धा यायची नाही, पण तुम्हाला ते नकोय. उठसूट सांगायचं नुसतं, असं झालं तसं झालं, ह्याव करणारे त्याव करणारे, ही मला असं बोलली ती तसं बोलली. काय चांगलायचे कारण हे विषय?
पण एवढं काय गरज नव्हती बोलायचं, चुकलं असन पोरीचं, बोलली असन फोनवर, काय एवढं तुमच्या जीवाला लागून घ्यायची गरज आहे?
अहो मी तेच म्हणतोय, मी चुकलं असं ना, असं चुकलं तिला वाटतंय ना, तर तिने फोन तरी जरा कमी करावा. अहो तुमच्या फोनमुळे आमच्या घरात भांडणं व्हायला लागली. अहो शेवटी आपली माणसं ही आपली असतात, आमची आमची, आम्हाला त्यांच्याबद्दल काय वाटतं का नाही? का हिनी ह्याचं त्याचं ऐकून कोणाला काही बोलायचं?
चुकली असन, जाऊन द्या, द्या सोडून, नको बोलू बाया ताई. कशाला काय बोलली ग तू आपल्या सासऱ्याला?
काय नाही.
अगं ती देवाऱ्याचं देव येतं बाई, सासरा आहेत तर.
हम्म. नाही करणार.
पाया पड उलट त्यांच्या, पण बोलू नको.
नाही करणार परत खरंच.
नाही नाही, ते मला काय सांगू नको आता. तुला लय हाऊस होती ना, आता ज्यांना ज्यांना फोन करीत होती ना त्यांना सांग मी असं असं केलंय.
नाही करणार हो कुणाला काहीच नाही बोलणार खरंच.
काय गरज नाही, तुला लय आठवण येते ना माहेरच्या लोकांची, राह इथंच आता, येऊ नको तिकडं.
अहो अहो असं नका ना करू. आज
असं नका नाही, त्याच्याशिवाय तुमचे फोनच बंद व्हायचे नाही, इकडंच लक्ष राहू दे तुमचं.
चुकलं म्हणते ना मी, घ्या ना माफी करून.
अहो मी माझा फोनच तुम्हाला देऊन देते, पण असं सोडून नका जाऊ ना.
हे बघ, फोन देती हे करती, त्यापेक्षा तुझा तुझ्यावर ताबा ठेव. आणि आम्हाला तुमच्या सल्ल्याची काही गरज नाही. आणि आम्हाला जेव्हा तुमचा आधार पाहिजे असेल किंवा तुमचा एखादा सल्ला पाहिजे असेल, आम्ही स्वतःहून विचारू ना तुम्हाला. आणि तुम्ही पण फोनवर बोला म्हणजे काय कामाचं असेल तेच बोलत जा, फालतू कशाला चौकशा करत जाता तुम्ही.
कोण करत बरं, हुकली चुकली असेल मला ना, घ्या ना माफी.
हा मग तेच सांगतोय मी, इथून पुढे तुम्हाला आठवण आली काय बोलायचं ते बोला, पण आमच्या घरातले विषय फोनवर चघळत नाही बसायचे.
नाही बोलणार, मीच नाही करणार फोन.
हा चालतंय मग, ही शेवटची वेळ बरं का पण.
हम्म. अहो खरंच.
हे उचल पिशवी न्या चल.
ये बाई चल. बरं चिया पाणी
जेवून जाऊ या आतमध्ये.
हा.
ने जा आतमध्ये, बसव पाणी बिणी दे.